नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, राज्य कर्मचाऱ्यांना junipension योजना लागू करण्याबाबत सरकारला गंभीर नोंद घेऊन चर्चा लावण्याचे विधानसभा अध्यक्ष यांनी आदेश दिलेले आहेत. तर काय आहे सविस्तर वृत्त जाणून घेऊया. त्याकरिता व्हिडिओवर पहिल्यांदा असाल तर व्हिडिओ प्लीज लाईक करा, चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. बंधूंनो, बारा डिसेंबर रोजी राज्यातील तब्बल सतरा लाख शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांनी नागपूर येथे भव्य महामोर्चा निघालेला होता आणि याचीच एक बाजू घेऊन विधानसभा अध्यक्षाने चर्चा लावण्याचे O P S बाबत चर्चा लावण्याचे आदेश देण्यात आले आहेत. श्री नाना पटोले यांनी राज्यातील कर्मचाऱ्यांची बाजू मांडताना नमूद केले की राज्यातील कर्मचाऱ्यांचा भव्य मोर्चा बारा डिसेंबर रोजी होणार झालेला आहे. कर्मचाऱ्यांची प्रमुख मागणी म्हणजे junipension ही असून देशातील अप्रगत राज्यांनी junipension योजना लागू केली तर महाराष्ट्रासारखे प्रगत राज्य junipension देण्यात काही हरकत नाही. शिवाय राज्यातील कर्मचारी वेळोवेळी जुनी पेन्शनच्या मागणीकरता संप आंदोलने करीत असल्याने कामकाजावर विपरीत परिणाम होत आहे. तसेच कर्मचाऱ्यांनी काम करण्याची मा मनस्थिती कमी होते. कर्मचाऱ्यांच्या भविष्याचा तसेच पोटापाण्याचा प्रश्न असल्याने यावर गंभीर नोंद घेऊन विधानसभेच्या अध्यक्षांनी राज्य सरकारला junipension योजना लागू करण्याचे आदेश देण्यात यावे असे श्री नाना पटोले यांनी कर्मचाऱ्यांची बाजू मांडली. तर बंधूंनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या junipension योजनेबाबत तुमचे काय मत आहे हे तुम्ही कॉमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.